चला चला चालू झालंय काम. टिम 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 बारी.
वर धर तू तू धर वर.
हे आज काय म्हणतात तू आता हे करतोयस ते?
मी बसतो जरा.
होय, हे बघा हे
पंधरा दिवस कापून झालं, जोडून आठ दिवस झालं.
काय बोलते मग आता?
आता फक्त भात वारवणार आम्ही.
वारवणार
हा वारवून झाल्यावर रांधणार आणि खाणार,
हां, वारवून झाल्यावर आम्ही चक्की हाय चक्कीवर नेणार.
चक्कीवर नेणार.
हां,
त्याच्यानंतर
चक्कीवरनं आणणार
डोकीत नाही टेम्पो लावणार, त्याच्यात मोठा टाकणार, आणखी आम्ही त्या चक्कीवर घेऊन जाणार.
हां हां
आणि चक्कीवरनं गिरटून आणणार.
त्याच्यानंतर
चक्कीवर गिरटून आणल्यावर आम्ही आसडणार, टोपात टाकणार आणि भात खाणार.
हम्म.
असं ते
हा हे
या बघ,
पुढे उडतं असं.
बघ आईने आणला नाही. हे बघ आई दाखव.
म्हातारी आजी
असा वापरायचा असा.
हां असं. हां म्हणजे ह्यात भात असलं ना की ते खाली पडणार आणि तो फॅन चालू केला की भात फक्त खाली पडणार आणि
हम्म. हा,
हा, वजन
चिम चिम इकडे, हां इकडे जा.
इकडे पुढं जाणार.
चीम पुढे निघ मागा आधी घे थोडी.
ही आता आमच्याकडे हे भात हे करणार आहेत. काय ग?
चकई आणि भुसकाटात भरता येईल.
भुसकाट भुसकाट. हा, काय करणार आहे ते?
भात आता फॅनवर वारवणार.
वारवणार.
वारवणार म्हणजे हे मशीनला पंखाला बसवला आहे. तर पंखा चालू केला ना तरी त्याच्यासमोर असं भात ते काडचाळणं म्हणजे असतं एक झाळी, त्या झाळी धरायची आणि ती गोल गोल फिरवायची आणि त्याच्यात भात सुपाने, आपलं सूप असतं त्याने भात
हां हां
एकच
ओतत राहायचं. मग ते चांगलं वाटलं ना ते भात खाली पडतं आणि कचरा असेल तो वरती राहतो त्या झाळीमध्ये, तो कचरा बाजूला टाकायचा.
हम्म.
आणि जे कच्चं भा म्हणजे ज्याच्यामध्ये तांदूळ नसतात ते भात हलका असतं ते
आता रे आता
हा हे
या बघ,
पुढे उडतं असं.
बघ आईने आणला नाही. हे बघ आई दाखव.
म्हातारी आजी.
असा वापरायचा असा.
हां असं. हां म्हणजे ह्यात भात असलं ना की ते खाली पडणार आणि तो फॅन चालू केला की भात फक्त खाली पडणार आणि
हम्म. हा,
हा, वजन
चिम चिम इकडे, हां
इकडे पुढं जाणार.
चीम पुढे निघून जाणार.
इकडे जाणार. म्हणजे भात स्वच्छ होतं, म्हणजे हसडायची गरज नाही.
हम्म.
आधीच्या काळी हसराय हसडायचात ना तुम्ही?
हम्म.
हां, सुपाने.
हां म्हणजे आता हे सगळं ह्याच्यावर आलं आहे.
नव नवीन झाला.
मग ह्या काकींचं, काकी हाय कर.
हाय, आम्ही भरपूर केलेला भात कापून झाला, पंधरा दिवस कापून झालं, जोडून आठ दिवस झालं.
हाय. मग कधी कापून झाला? काय बोलते मग आता?
आता फक्त भात वारवणार आम्ही.
वारवणार
हा वारवून झाल्यावर रांधणार आणि खाणार,
हां, वारवून झाल्यावर आम्ही चक्की हाय चक्कीवर नेणार.
चक्कीवर नेणार.
हां,
त्याच्यानंतर
चक्कीवरनं आणणार
डोकीत नाही टेम्पो लावणार, त्याच्यात मोठा टाकणार, आणखी आम्ही त्या चक्कीवर घेऊन जाणार.
हां हां
आणि चक्कीवरनं गिरटून आणणार.
त्याच्यानंतर
चक्कीवर गिरटून आणल्यावर आम्ही आसडणार, टोपात टाकणार आणि भात खाणार.
हम्म. भात खाणार म्हणजे मंडळी ते भात तयार होणार, पांढरा भात तयार होतो तो खाणार. कारण कोकणात मच्छी आणि भात जास्त चालतो सध्या. कोकणी माणसं जास्त करून मच्छी खातात, होय ना दादा? हे
हो.
हो, आम्ही नदी आम्ही नदीची मच्छी.
मुंबईला राहिलेत म्हणजे लहानपणीपासून लहानपणीपासून मुंबईला राहिले त्यांना माहीत असेल कोकणात जास्त भात वगैरे चालतो. मुंबई ठिकाणी काय चालतं जास्त?
आमच्या
मुंबईच्या ठिकाणी चपाती असतं.
चपाती चपाती भाकरी वगैरे खातात.
हां,
आमच्याकडं मच्छीवाले येत नाही. आमच्याकडे मोठी नदी आहे, त्या नदीत जातो आम्ही आणि ते मच्छी घेऊन येतो आणि ती आम्ही खातो.
कधी जाता, रात्री की सकाळी?
आम्ही रात्री संध्याकाळी सहा वाजताना नदीत जातो.
हा काय, कसले कसले मासे भेटतात तुमच्या नदीत?
हा, ते काडवी भेटतात, पुन्हा
हां,
मळी भेटत,
मळी,
खर्ची,
हैर.
खर्ची, शेंगटी, वाल शेंगटी, आणखी काय हैर,
हा काय,
पातक्या, खवळे
पातक्या, पुन्हा आता ह्या चिंगळा ही येतील ना, चेवणा
जेवणा
चिंगळा, चवणा.
येतील भरपूर.
चवणा उगवतात ना आता भरपूर.
आमच्या नदीत भरपूर मासे. एक आमचा पोरगा आहे.
हो, तुम्ही पण या खायला असं बोल ना.
तुम्ही पण या खायला. ये बाबू, आपण नदीत जावं वय.
हा बाबू, हो काय म्हणतो?
काय म्हणते गेले होतं?
विठ्ठल उभा आहे, विठ्ठल विठ्ठल.
हा, शाळेत गेलेलो तू? ए थोरल्या, किती दिवस अजून चालू आहे औषध?
झालं
झाला
तो त्याने ऐकलाय नाही. बोल बाबू,
बंडवाडा झाला आणखी जा.
झालं ना
कुठं जा जातो बोलला? बंडू बोलो इथं. कुठं गेला बंडू आता?
हाय तिकडे घरात जात आहे तो.
घरात आहे ना. तर मंडळी बघा, ह्या ठिकाणी आपण जेवल्यानंतर, कधी जेवल्यानंतर चालू करणार आहेत ना
ना, आता चालू करा, नंतर चालू
हो, आता चालू
लगेच?
केलं परत ते
करणार आम्ही
आणि जेवण
झालं.
जेवण नंतर.
जेवण नंतर.
जेवण नंतर म्हणजे आधी काम करायचं नंतर जेवायचं, म्हणजे जास्त भूक लागते काम केल्यावरती.
हो.
म्हणजे बघा, हे आहे त्यांचं भात सारवायचं, आमचं पण त्या ठिकाणी, आपलं पण ह्या ठिकाणीच करणार आहेत का?
ते बाबू चल बाजूला आता आधी काय रांगोळी बिंगोळी घाल,
कोण कोणता
हा, आपलं पण इथंच करणार आहेत
भात बीत आणून ठेव भात.
हा,
नाही ना, आपल्या घरी.
केला केला ना त्याने
तर हे बघ, यांचं भात सारवायचं. आता काय इकडं काय लावणार आहेत की साईडला? नाही ना काय, डायरेक्ट भात इथं लादीवर पडणार, लादीवर पडणार.
हे थांब, याच्या खाली कोणतं टाकायला लागेल, दोन्ही टाकायला लागेल.
ओके, तर मंडळी थोडाफार आता मी पण जेवून झालो आहे, आपल्याला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये भात वगैरे चिम एक साईडला जाताना आजीने पण दाखवलं आहे, चिम वगैरे एक साईडला पडताना, भात पडताना पाहूया या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, हे खळं यावर्षीच बांधलंय या ठिकाणी, चालू झालंय. तर हे भात आहे, काकी भात आहे बघा वत्त इथं या ठिकाणी
ए घरात.
भात भात भात. हे बघ, हे चिम बोलतात याला. हे मंडळी हे बघा, हे चिम आहे, हे साधं ह्याच्यात म्हणजे भातियान वगैरे मिक्स आहे. हे बघा, हे म्हणजे हे वेगवेगळं करायचं. हे जे चांगले चांगले गोटे आहेत ते एक साईडला होणार आणि खराब बाहेर पडणार, म्हणजे वाऱ्याबरोबर जाणार इकडे तिकडे. किती आहेत अजून, किती म्हणजे टोटल मोठं किती आहेत ग?
त्या सोळा सात अठरा मोठा.
अठरा अठरा मोठा.
त्याचे घाण उडवत, हा
अठरा मोठा म्हणजे किती दिवस लागतील तुम्हाला?
घाण उडवत
आता हे दोन तासात बघ.
दोन तासात. हां, हे कारण हे फॅन आता ही मशीन वगैरे आले त्यामुळे फास्ट होऊन जातं पटापट. त्या ह्यांना कडसाळण्यान केला की होता. आणि मित्रांनो परंपरा आहे, हे बघा नारळ हा ठेवतात मशीन खाली, म्हणजे आधीच्या काळी भात वगैरे झोडायचे त्या खा तेव्हा ठेवायचे. आता मशीनच्या ठिकाणी नारळ आणि कोयती हे शास्त्रच आहे कोकणातलं ठेवायचं. काकी बघूया वारवतंय भात. बाबा तयार झालं? हा, नक्कीच आपल्याला व्हिडिओ भेटणार आहे ह्या मुलग्याचा. हाय कर. हाय चैतन्य गँग गँग. बॅग आली आहे प्राची, आणि प्राचीचा व्हिडिओ झाला आहे आपल्या ह्या ठिकाणी. आधी कंटेंट कंटेंट हा मेन भेटत नाही, त्यामुळे आज गावी आलो आहे. कारण मित्रांनो कंटेंट हे भेटतच नाही आहेत मुंबईच्या ठिकाणी, म्हणून गावी आलो आहे. काय नाही काय टाकतोय ते बघा मस्तपैकी गाव गावाकडील मस्त भारी भारी. आणि आता व्हिडिओ करायला मजा पण येते, कारण गावचे व्हिडिओ म्हटलं की खूप जण बघतात. पोशाख पोशाख, कारण साडी बिडी खराब होणार त्यासाठी. मळ्यात पण जाताना हेच घालतं ना, फुल टी शर्ट शर्ट टोपी. Ready start. या ठिकाणी अंपायर अंपायर आले, अंपायर अंपायर बघ. अंपायर काय म्हणतं, नाश्ता बिष्टा केलं की नाही?
बाबू बाबू मागं.
हा केलं. भाऊ साईडला हो, भाऊ साईडला हो, नाचू नको त्याच्यात.
ए इकडे बाबू, बाबू तिकडे जाऊ.
पेंद्या. हे बघा, हे वारं खूप आहे या ठिकाणी. दाखवतो मंडळी तुम्हाला कसं असतं. लोक हे बघा, थांब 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 एक मिनिट हा. हे बघा, हे बघा, म्हणजे हे भात पडलं इकडे आणि चिम सगळं आहे ते बघा इकडे वरती उडून जातं. हे बघा पाहू शकता चिम चिम लांब.
म्हणून लांब सांगितला, बादशाही गेला बघा.
हा भात आहे बघ, भात इकडे खाली पडतोय.
होता सगळा, म्हणून पाठी ठेवून सांगितली मशीन.
थोडी पाठी घेताय,
मग पाठी घेवा.
थोडी पाठी घ्या. हे लोक हे बघा, ही मम्मी आणि ही पप्पा आहेत. कोणाचे? ह्याचे. ह्या बघ, हा इथं आराम बसून बसून फक्त फुकट का या भात द्या पाहिली बर, कष्ट करायच नको.
थांब रे. पाठी घेवा म्हणा. नका.
फक्त भात भात रेमटवतो चार, सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो, दुपारी एक किलो.
ये ये सोन्या, सोन्या ये इकडे जरा पाठी घेऊया.
धर मशीन घे. चला थोडी पाठी घे. चला चला चालू झालंय काम. चिम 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 चिंबार
वर धर तू, तू धर वर.
हे आज काय म्हणतात तू आता हे करतोयस ते?
मी वचतो जरा.
होय, हे बघा, हे हे बघा, हे एक साईडला पडलंय गवत.
वचा थोडा थोडा वचा आणि उभं राहा.
हे बघा, हे भात भात खाली पडले. ए भाऊ, चप्पल घालून ये. नाही बघ, इकडे घाण पडलंय.
ते थोडी पाणी असा तो बाणा त्याच्यात ओतायचं.
ते नाही, ते ह्याला काय बोलतो तुझ्या हातात आहे?
मागे ते हवा
काढचळी
काडचळणी, काडसाळना, काडसाळना बोलतात.
काढताना काढताना.
हे बघा, हे चिम आजच्या दिवसात होऊन जाईल सगळा.
अरे मग काय अजून तू येशील जाऊ पटकन.
होय का?
अठरा अठरा मोठा आहेत ना,
होय.
काय मग काय मावला
अठरा मोठा आहेत.
मग पाय जा
जरा.
वचा.
कोकणात वेशभूषा भारी करतात हा. इकडे अंपायर आहेत, इकडे क्रिकेटर म्हणजे ना इथे राजकारणी नेते आहेत. कोण आहेत इकडे बघ, हा इकडं भाजप आणि हे इकडे इकडे हे बघा, हे पण मगाशी होते, मगाशी भातियान झाडत होते.
ए
त्यांचं झालंय काम. दादा भातियान झाडून झाला? किती आहे अजून?
जागात अजून आहे, पण आता जागा नाही आहे, ते सगळी जागा उघडी केली.
ऊन पडलाय, ऊन ऊन पडलाय म्हणून नाही करत आता. म्हणजे इकडे सावलीच्या ठिकाणी.
सगळी इथे जमा करून इकडं.
अरे मग कर थोडा आता सर जरा जा.
वय वय वय
इतका लांब धरला
एवढं नाही, एवढं एवढं अजून मागा की इथं.
वाटीत ठेव सगळी पुढं. अजून
अदलून बदलून माणसं पाहिजे.
तू मागास राह रे अजून. इथे जर इथे इथे एवढं.
नको बघ.
ओके, तर मंडळी पाहूया. हे बघा, हे मशीन आहे, ह्याच्या जवळ नाही जायचं मशीनच्या.
काढताना मागा नाही करायचा जा मागा. जरा लांब.
मोटर आहे, मोटर हिला. अरे हे खालची साईड आहे इकडून.
आता फॅनला झाडी नाही लावली आहे ना.
हा, याला झाडी नाही लावलेली आहे. आणि ही इथे भात जोडतात, म्हणजे हे गोल फिरतं खालचं, त्याला पट्टा टाकला की की भात हे होतं, जोडलं जातं. हा, पंख्या वारवण्यासाठी.
हा ते झाडू झाडू होय.
पाठी घेतो जरा.
होय व
हा होय.
काय त्यांचं घराच्या होय.
कशा पाठी राहून दे तिकडंच.
नाही राहू दे पुढे, आता दुसरा घे मागा.
इथं अगे इथं कर ना, हो इथं उभी राहा.
नाही इथं उभी कर टीम जायच्या
अजून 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 उभे राहा इथे, इकडे राहू दे एवढी एवढ्या अंतरावर.
टीम तिकडे जायचा वा पुढे होत्या चाललेला आहे ना.
तर जाणार बरं.
राजू चल जरा ये चल.
बस दहा मिनिटात झाला झाला मंडई.
झाला काही झालाय हाय अजून.
हे बघा, अजून किती आहे ग, किती आहे अजून?
आता बापा आपण अजून चार मोठा होय.
आता दुपारचे वाजले दोन. किती आहे गे अजून? अजून चार मोठा आहेत. आपण दमलं की जेवलं? ऐ जेवायची सुट्टी?
जेवायची सुट्टी.
जेवायची सुट्टी हे कधी करणार आहे मंडई? एवढं झालंय. चल व्हिडिओ इथेच थांबूया. काही टाटा कर. चला बाय. सगळ्यांनी कोण चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपले पाहत राहा. बाय कर आणि आठव आमची आठवण काढत राहा. सांग सांग आमची आठवण काढत राहा. बोल. अप्पा मार्ग अप्पा. चला पाण्याची चल. जेवला तुम्ही?
नाही.
हा ना ठीक आहे चल. मंडई हे बघा एवढं झालंय.
जेवते आहे
हे झालंय की नाही ग?
झाला.
हे बघा मंडई जोर घेतलायत माणसांनी. एवढं झालंय. हे चार मोठं आहेत. तर मंडई चला तर व्हिडिओ इथं थांबवतो. जेवायची सुट्टी झाली सगळ्यांची. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तोपर्यंत टाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. बाय.